होळीची राख ही पवित्र असते का? काय वाटतं तुम्हाला? काही चमत्कार होतात का जीवनात यामुळे? कुणी सांगतंय की होळीची राख घरी आणा, तर कुणी सांगतंय अजिबात घरी आणू नका. काय करायचं मग? तर माझं जर म्हणताल तर होळीची राख ही शुभ की अशुभ, शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे पुरातन ग्रंथामध्ये त्यानुसार वापर करून जर आपण ही भावना ठेवली मनामध्ये, पवित्र भावनेने कपाळी लावली आणि घरी आणली तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. तर जरूर तुम्ही बघा, कारण नविवाहितेने होळी बघू नये सांगितलेलं आहे, कारण आपण सगळी जुनी निगेटिव्हिटी, बाधा जे आहे ते सगळे यामध्ये जाळत असतो. जळणाऱ्या शरीराचे प्रतीक आहे ही चिता. मग त्या दिवशी कशी बरं ही राख आणू शकतो आपण? तर याचा उपाय देखील सांगितलेला आहे मी. जेव्हा होलिका शांत होते धुलिवंदनच्या दिवशी, ज्यांना स्किनचे त्रास आहेत, आजार आहेत, त्यांच्यासाठी देखील उपाय सांगितलेला आहे. तर जरूर तुम्ही चॅनलला भेट द्या.